तर शुगर बिगर गोळ्याची कंट्रोल होऊ शकते. मी माझी शुगर गेल्या 2 वर्षापासून अशा पद्धतीनं कंट्रोलमध्ये ठेवलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, TechTalkmarathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आपला हेल्थच्या रिलेटेड असणार आहे, कारण तुम्हाला तर माहीतच आहे की सध्या बाहेर शुगरचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि प्रत्येक घरामध्ये एकतरी असा मेंबर असतो की ज्याला शुगर असते. जसं की आमचे पप्पा, आमच्या पप्पांना देखील 2 वर्षापासून शुगर आहे आणि ती त्यांनी विदाऊट मेडिसिन एकही टॅबलेट न खाता कशा प्रकारे कंट्रोल केली आपण हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेही पप्पांकडूनच आपण ऐकणार आहोत की त्यांनी त्यांची शुगर कशा प्रकारे कंट्रोल केलेली आहे. तर ठीक आहे, तर पप्पा तुम्ही तुमची लाईफस्टाईल किंवा कशा प्रकारे तुमची शुगर तुम्ही कोणत्या प्रकारे कंट्रोल केली ते तुम्ही सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही देखील शेवटपर्यंत बघा, कारण की खरंच हा व्हिडिओ खूप युजफुल असणार आहे जे की शुगर पेशंट आहेत त्यांच्यासाठी. आणि हो, पप्पाच आत्ता 62 वर्ष वय चालू आहे आणि त्यांनी शुगरप्रमाणेच बीपी देखील त्यांनी त्यांचा क्युअर केलेला आहे. हा बीपी कंट्रोल होतो पण बीपी क्युअर होत नाही आणि तरी देखील पप्पांनी विदाऊट टॅबलेट विदाऊट मेडिसिन त्यांनी त्यांचा बीपी क्युअर केलेला आहे. आणि हा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे डिटेलमध्ये आणि तो देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, मला शुगर आहे. खरं तर मला शुगर आहे हे मलाच माहीत नव्हतं, कारण त्याचा काही त्रासच मला होत नव्हता. परंतु मी डोळे तपासण्यासाठी डोळ्यांच्या डॉक्टरकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही बीपी आणि शुगर तपासून या. आणि ते तपासल्यानंतर मला कळालं की मला शुगर आहे. अर्थात शुगरला सायलेंट किलर म्हणतात, म्हणजे कुठलीही लक्षणं न दाखवता तो आजार असतो. आणि आपल्याला कधी कळतं लक्षणं, तर फारच पुढे गेल्यानंतर, जास्त वाढल्यानंतर काहीतरी त्रास होतो आणि आपल्याला कळतं की शुगर आहे. मग माझी एकदम कमी असल्यामुळे मला त्रास काही नव्हता, परंतु कळालं तपासण्या केल्यानंतर डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे तर शुगर आहे. आणि ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मला असं वाटलं की मला शुगरच कसं काय झाली, कारण माझी लाईफस्टाईल अगदी व्यवस्थित होती. माझा जो समज होता ना की मी सगळं व्यवस्थित आहे, परंतु ज्यावेळेस अगदी यूट्यूबच्या माध्यमातून मी शुगरविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस बरेच व्हिडिओ मी शुगरविषयी पाहिले बऱ्याच डॉक्टरांचे, परंतु त्यामध्ये विशेषतः 3 डॉक्टरांचं नाव मी घेऊ इच्छितो, कारण त्यांचे व्हिडिओ पाहिल्यामुळे खऱ्या अर्थानं मी शुगर साक्षर झालो. शुगरविषयी योग्य ती माहिती मला मिळाली. त्यामध्ये डॉक्टर जगन्नाथ दीक्षित, डॉक्टर लोकेंद्र तोमर आणि डॉक्टर अनुपम घोष ह्या तिघांच्या व्हिडिओमुळे मला शुगरविषयी अगदी तंतोतंत खरी माहिती मिळाली. नाहीतर यापूर्वी मी काय समजतो की मी गोड खात नाही, गोड मला आवडत नाही, तरी शुगर कसं काय झाली, परंतु ह्यांचं व्हिडिओ ऐकल्यामुळे खरी माहिती मला मिळाली.
जरी आपण गोड खात नसलो तरी आपण जे आहारामध्ये अन्न घेतोय त्याच्यामध्ये शुगर असणारं अन्न जास्त असतं. उदाहरणार्थ गहू, गव्हाची एक चपाती खाल्ली तर 4 चमचे शुगर आपण खातोय, हे मला माहीत नव्हतं. आणि मग त्यासाठी काय करायचं, मग शुगर कंट्रोल कशी करायची? अर्थात शुगरच्या गोळ्या घेऊन तर कंट्रोल होतीच, परंतु गोळ्याचे दुष्परिणाम हे मला माहीत झाले आणि त्यामुळे मी ठरविलं की बिगर गोळ्याची, बिगर औषधाची शुगर कशी कंट्रोल करायची. आणि ह्या 3 डॉक्टरांच्या व्हिडिओमुळे ती माहिती मला अगदी योग्य प्रकारे झाली. त्यामध्ये या तिघाचं मिळून योग्य ते मी उचललं आणि त्यांच्या त्या सांगितल्याप्रमाणे मी सध्या आहार घेतोय. विशेषतः त्यांनी सांगितल्याप्रमाणे की सकाळी व्यायाम करणे, कमीत कमी 45 मिनटं व्यायाम करायचा आणि त्यात 45 मिनिट चालायचं. त्यानंतर आहारातनं ज्यामध्ये शुगर जास्त आहे असं पदार्थ कमी करायचं. उदाहरणार्थ गहू, तांदूळ, शाबू हे अतिशय उच्च शुगर असणारे पदार्थ आहेत. म्हणजेच कार्बोहायड्रेट्स म्हणजे शुगर, कार्बोहायड्रेट्स कमी असणारे पदार्थ जर समाविष्ट केले आपल्या आहारामध्ये तर शुगर बिगर गोळ्याची कंट्रोल होऊ शकते. आणि त्यामध्ये डॉक्टर लोकेंद्र तोमर यांनी Diabexy आट्याबद्दल माहिती सांगितली होती आणि त्या Diabexy आट्यामध्ये शुगरचं प्रमाण म्हणजेच कार्बोहायड्रेटचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे.
हा तर पप्पा, आता तुम्ही हा शुगर कंट्रोल आटा यूज केला म्हणताय, त्यामुळे तुमची शुगर कंट्रोल राहील का? त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मेडिसिनची एकही गरज नाही लागली. मग त्याबरोबरच तुमचा अजून असं डाएट असा काय होता की जेणेकरून त्या डाएट फॉलो करून तुमची शुगर कंट्रोल झाली? डाएटचं पण जास्त म्हणजे हे आहे तुमच्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व त्या गोष्टी.
डाएटचं जर सांगायला गेलं किंवा लाईफस्टाईलविषयी सांगायला गेलं तर विशेषतः डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांचं बरंचसं मी फॉलो करतो. दीक्षितांच्या म्हणण्याप्रमाणे सकाळी रोज 4.5 किलोमीटर चाललंच पाहिजे आणि तेही 45 मिनिटामध्ये. आणि शक्यतो मी तो व्यायाम टाळण्याचा प्रयत्न करत नाहीत. क्वचित प्रसंगी तो समजा माझ्याकडून तो व्यायाम होत नाही, परंतु शक्यतो मी तो व्यायाम करतोच. आणि त्यानंतर दीक्षितांच्या म्हणण्याप्रमाणे जेवण कसं करावं माणसानं, तर जेवण करताना जेवणाला बसलं की पहिल्यांदा एक थोडंसं शेंगदाणं खायचं. त्यांच्या डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे शेंगदाणे खाल्ल्यानंतर सलाद खायचं. उदाहरणार्थ गाजर, ककडी, टोमॅटो हे कच्च्या स्वरूपात खायचं. त्यानंतर मोड आलेली धान्य थोडेफार प्रमाणात खायची. म्हणजे हे तीन ह्याच सिक्वेन्सप्रमाणे घ्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. या सिक्वेन्समध्ये सुद्धा बदल करायचा नाही. आणि हे सिक्वेन्सप्रमाणे घेतल्यानंतर शेवटला आपल्याला काय काय जे घरी केले भाजी भाकरी ते खाल्लं तरी चालतं. पण मी हे तीन सिक्वेन्स तर पाळतोच, परंतु शेवटला हा शुगर फ्री आट्याची चपाती मी खातो.
आणि ह्यामुळं माझी शुगर अगदी औषधाशिवाय कंट्रोलमध्ये राहते.
म्हणजे चपाती भाकरी काही न खाता फक्त शुगर कंट्रोल आट्याची जी काही चपाती असेल ती आणि आपली जनरल डोसची जी भाजी असेल ती.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, खरं पाहिलं असता हे जे अशा प्रकारचे रोग आहेत ते आपण स्वतःहून ओढवून घेतले असतात, कारण आपली लाईफस्टाईल चुकीची असल्यामुळं अशा प्रकारचे रोग आपल्याला होतात. लाईफस्टाईल जर योग्य असेल तर आपण रोगापासून लांब राहू शकतो.
हां, तर पप्पा तुम्ही म्हणताय की तुम्ही तुमची शुगर 15 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी चेक करता, तर तुम्ही एक्झॅक्टली ती कशी चेक करता? म्हणजे जेवणाआधी किंवा जेवणानंतर किती टाईम नंतर, असं काय शेड्यूल आहे नेमकं तुमचं, ते डिटेलमध्ये सांगा थोडंसं.
अर्थात डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे शुगर कशी चेक करायची, तर पहिल्यांदा काहीही आहार न घेता त्याला फास्टिंग शुगर म्हणायचं. डॉक्टरांच्या भाषेमध्ये त्याला फास्टिंग शुगर म्हणायचं. म्हणजे प्रथम काही न खाता फास्टिंग शुगर चेक करायची आणि त्यानंतर जेवण घेतल्यानंतर 2 तासांनी शुगर चेक करायची. आणि ह्या दोन्हीतल्या फरकावरून आपल्याला कळतं की आपली शुगर किती वाढली आणि कुठला आहार घेतला होता. मग ह्या अशा प्रकारचा आहार घेतल्यामुळं आपलं शुगरचं युनिट किती वाढलं, या 2 शुगर टेस्ट केलं तर होतं. मी सुरुवातीला 8 दिवसाला शुगर चेक करत होतो, त्यानंतर 15 दिवसाला चेक करतो आणि प्रत्येक महिन्याला प्रत्यक्ष शॅम्पल देऊन आणि लॅबमध्ये जाऊन मी शुगर चेक करतो. आणि आतापर्यंत मला असं आढळलेलं आहे की माझी शुगर 125 ते 145 या दरम्यान राहते, कधी कधी 150 बी होते. म्हणजेच आहार आणि व्यायाम ह्या दोन गोष्टीचा परिणाम आपली शुगर बिगर औषधाची बिगर गोळ्याची कंट्रोल होण्यामध्ये मदत होते असं मला कळलेलं आहे. तर मला असं सांगायचं आहे की ही पद्धती फॉलो करीत असताना किंवा अनुसरत असताना ज्यांना जास्त दिवसापासून शुगर आहे, जे केमिकल गोळ्या जास्त दिवसापासून घेतात त्यांनी ही पद्धत जरूर अवलंब करावी, पण थोडं सावध राहावं. गोळ्या तर चालू ठेवायच्याच आणि हा अशा प्रकारचा आहारसुद्धा चालू ठेवायचा आणि सतत शुगर मात्र चेक करत राहायचं, काय परिणाम होतोय हे आपले आपण अभ्यासणं महत्त्वाचं आहे. हे दोन्ही सुरू करावं आणि हे दोन्ही चालू असताना मात्र शुगर अगदी सतत टेस्ट करावी, म्हणजे जाणून घ्यावं की ह्याचा काय परिणाम होतोय. मला तर अतिशय पॉझिटिव्ह परिणाम ह्याचे मिळाले आहेत, परंतु मी सतत आरोग्याच्या बाबतीत जागरूक असल्यामुळं, ताबडतोब काळजी घेत असल्यामुळं मी फक्त गोळ्या 15 दिवसाच घेतलेत, केमिकल गोळ्या. त्यानंतर सोडून देऊन डायरेक्ट अशा प्रकारचा आहार घ्यायला मी सुरुवात केली आणि तो व्यायाम करायला मी सुरुवात केलेली आहे. मी माझी शुगर गेल्या 2 वर्षापासून अशा पद्धतीनं कंट्रोलमध्ये ठेवलेली आहे.